कोकणी माणसांच्या नशिबी फक्त तिकिटांचा काळा बाजार. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. Ganeshotsav हा कोकणवासियांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण. नोकरीनिमित्त मुंबई, पुणे, नागपूर व जगाच्या कानाकोपऱ्यात गेलेला कोकणी माणूस गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मूळ गावची वाट धरतो. मुंबई महानगरात कोकणवासीय बहुसंख्येने राहत असून गणेशोत्सव काळात मुंबईतून कोकणात जाणाऱ्यांची संख्या अधिक असते. कोकणातील गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मुंबईतील कोकणवासियांची रेल्वे तिकीट काढण्यासाठी लगबग सुरू असते. रेल्वे गाड्यांचे तिकीट आरक्षण सकाळी 8ला सुरू होत असले तरीही तिकीट खिडकीवर रात्रीपासून रांगा लावून आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न सुरू असतो. मात्र आरक्षण सुरू झाल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच प्रतीक्षा यादी 500च्या पार जाते, तर काही मिनिटात प्रतीक्षा यादीची मर्यादा संपल्याचे संदेश प्रवाशांना येतात. दरवर्षीप्रमाणे कोकणात गणपतीला जाण्यासाठी अनेक स्पेशल रेल्वे गाड्या कोकणवासियांसाठी सोडण्यात आल्या आहेत. मात्र त्यांचं आरक्षण अगदी काही मिनिटातच फुल होत आहे. तसेच प्रतीक्षा यादी देखील 500 पार गेली आहे व काही मिनिटातच प्रतीक्षा यादीची मर्यादा संपल्याचे संदेशही प्रवाशांना येत आहेत. यंदा 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी आहे. साधारण गणेश चतुर्थीच्या 3 दिवस आधीपासून मूळ गावी जाण्याचे कोकणवासियांचे नियोजन असते. नोकरी व्यवसायानिमित्त कोकणातील अनेक तरुण मुंबई महानगरात येत आहेत. तसेच मुंबई स्थित कोकणवासीय गणपती शिमग्याला गावी जातात. त्या कालावधीत तिकिटे मिळणे बहुतेकांसाठी जिकरीचे असते. या काळात गर्दी वाढल्याने मागणी पुरवठ्यात तफावत होऊन तिकिटे लगेच संपतात. वर्षभर इतकी मागणी नसली तरीही कोकण पट्टीतील राज्यातील जिल्हे, पुढे गोवा, केरळमध्ये जाणाऱ्या पर्यटकांची गर्दी गाड्यांना कायम असते. गणेशोत्सव, शिमगा या कालावधीत गाड्यांचे आरक्षण चर्चेत येत असले तरीही पावसाळ्याचे 2 ते 3 महिने वगळल्यास कोकणात जाणाऱ्या गाड्या या भरलेल्या असतात. तसेच गणेशोत्सव काळात अवघ्या काही सेकंदातच तिकिटांची प्रतीक्षा यादीची क्षमता संपणे यामागे तिकिटांचा काळा बाजार होत असल्याची शंका व्यक्त केली जात आहे. सर्वसामान्य प्रवासी सण उत्सवाला गावी जातात. याचा फायदा घेत दलालांकडून मोठ्या संख्येने तिकिटांचे आरक्षण करून चढ्या दराने विक्री करण्याचे रॅकेट सध्या सुरू आहे. गेल्या वर्षी गणेशोत्सवाची तिकिटे काढताना कोकण कन्या एक्सप्रेसची प्रतीक्षा यादी अवघ्या 1.5 मिनिटातच 1000 पार गेली होती. त्यानंतर तिकीट आरक्षणात गैरप्रकार झाल्याची शंका प्रवाशांकडून व्यक्त केली होती. तपासाअंती यात अनेक तिकीट आरक्षण खाती बनावट असल्याचे उघड झाले होते. मात्र यावर्षी देखील असाच प्रकार घडला असावा अशी शंका प्रवाशांकडून व्यक्त होत आहे. यावरून असं स्पष्ट होत आहे की कोकणी माणसांच्या नशिबी फक्त तिकिटांचा काळा बाजारच आहे. त्यामुळे यावर्षीचा देखील कोकण रेल्वे प्रवास हा कोकणवासियांना उभं राहून करावा लागणार आहे. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.